पावसाळ्यामुळं भाज्या नसतील घरात किंवा पावसामध्ये बऱ्याचदा भाज्या महाग होतात. अगदी साध्या सोप्या 4 प्रकारच्या कडधान्याच्या आमटी बनवल्यात. घरच्या साहित्यामध्ये खूप जास्त पसारा न करता सोप्या आणि खमंग अशा. चला तर पाहूया. मी मूग घेतलेत, मुगाला भिजू घालायची गरज नाही आहे. एक वाटीभर मूग घेऊन कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्या, पटकन शिजतात. आता खूप जास्त मसाला न करता 3-4 हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. हे पहा, आता आपले मूग शिजलेत. हिरव्या मिरच्या तुम्ही जेवढं तिखट खाल त्याप्रमाणे हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. आता कढईमध्ये मी तेल टाकून त्यात जिरं, मोहरी आणि हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट परतून घ्यायची. याला छान परतून घ्यायचं आहे, मिरचीतला कच्चेपणा निघून जाईपर्यंत. आणि थोडासा कढीपत्ता हिरवी मिरची परतल्यानंतर अर्धा चमचा हळद आणि 1 चमचाभर मी काश्मीरी लाल मिरची टाकली आहे, थोडासा रंग छान येण्यासाठी. आणि आता आपण मूग जे शिजवून घेतले होते ते टाकून घेऊया. याला छान परतून त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. मूग खायला खूप टेस्टी राहतात. अशी ही भाजी साधी केली तरी मुगाची भाजी छान लागते किंवा उसळ. चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलं आहे. आता याला छान मिक्स करून, आता मूग शिजलेलेच आहेत, आपण गरम पाणी टाकलं आहे. याला एक 10 मिनटं छान उकळी काढायची आहे, म्हणजे छान मसाले आपले मुगामध्ये मुरतील. ही भाकरीसोबत किंवा भातासोबत मस्त लागते. हे पहा, छान अशी साधी सोपी खमंग मुगाची आमटी तयार झाली आहे. वरून लिंबू पिळून खाऊ शकता किंवा कांदा बारीक कट करून टाका वरतून, मस्त लागते अशी आमटी. नक्की ट्राय करून बघा. आता ही खमंग आमटी तयार आहे. दुसरा प्रकार बघू. हे मी काळे हरभरे घेतले होते, याला 3 ते 4 तास भिजत ठेवलं होतं. हे शिजायला थोडेसे वेळ खातात त्याच्यामुळं, आणि कुकरला याला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्या. हे पहा, मस्त शिजतात. दुपारी भिजत ठेवा, म्हणजे संध्याकाळी जर तुम्हाला करायचं असेल, आणि कुकरला 2 ते 3 शिट्ट्या करून घ्या. आता कढईमध्ये तेलामध्ये आलं लसूणची पेस्ट छान परतून घेतली आहे. त्याच्यानंतर कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि टोमॅटो टाकून घ्या. मीडियम साईजचा एक टोमॅटो टाकला आहे. जशी तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल त्याप्रकारे तुम्ही टोमॅटो टाकून घ्या, कमी जास्त. आता हे छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. आता आपण याच्यामध्ये मसाला ॲड करून घेऊया. मी 1.5 चमचा लाल तिखट टाकलं आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर. आता हे छान मसाले परतून घ्यायचेत. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि 1 चमचाभर बेसन टाका. बेसननी आमटीला छान दाटसरपणा येतो. बेसन छान तेलामध्ये परतून घ्या आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाका. जसं याच्या हरभऱ्याच्यामध्ये पाणी होतं तेच पाणी टाकून छान परतून घ्या, म्हणजे मसाले तेलावरती जळणार नाहीत. जर तुम्हाला अजून घट्ट ग्रेव्ही हवी असेल तर थोडेसे अर्धी वाटी हरभरे मिक्सरला फिरून घ्या किंवा 1-2 चमचाभर आणि ते या ग्रेव्हीमध्ये टाका, म्हणजे दाटसरपणा छान येतो आणि भाजी छान होते. हे पहा, एक 5-7 मिनटं झाकून ठेवल्यानंतर छान वरतून कोथिंबीर टाकून घ्या. मस्त आपली रस्सा भाजी तयार आहे. आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत. ह्याला आपण मसाला करून घेणार आहोत. मसाल्याची भाजी आहे, थोडासा मसाला नेहमीच्या भाजीपेक्षा. त्याच्यात सुकं खोबरं टाकलं आहे, तुम्ही किसलेलं खोबरं टाकलं तरीही चालेल. मी खोबरं कट करून टाकलं आहे. अर्धी वाटी सुकं खोबरं किंवा त्याच्यापेक्षा कमी घेतलं तरीही चालेल. एक कांदा मोठ्या साईजचा आणि एक टोमॅटो. टोमॅटो, कांदा आणि सुकं खोबरं छान तेलावरती परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. हे पहा, टोमॅटोचा रंग बदलला आहे आणि छान परतले तेलावरती. ह्याला काढून आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आणि मी त्याच कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे, जे आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती, वाटण कांदा लसूण आणि सुक्या खोबऱ्याचं ते टाकून घ्यायचं आहे. ह्याला तेलावरती छान परतून घ्या. परतल्यानंतर आपण आता मसाले टाकून घेऊया. लाल तिखट 1.5 चमचा, 1 चमचाभर धने पावडर आणि 1 चमचाभर कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. हे तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर मिक्सरला जे मसाल्याचं वाटण लागलं होतं त्याच्यात पाणी टाकून मी परत टाकून घेतलं आहे. मस्त तेल सुटतं ह्याला. आणि आता स्वच्छ धुवून मी मटकी घेतली आहे. मटकीला छान धुवून घ्या. मटकीला शिजत घालायची काही गरज नाही, मटकी पटकन शिजते. एक 5 मिनटं झाकून ठेवू, म्हणजे छान मसाले मटकीमध्ये मुरतात. ते पहा, तेल पण छान सुटलं आहे. आणि तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल त्यानुसार तुम्ही पाणी टाका, गरम पाणीच टाका, म्हणजे मसाल्याची चव तशीच राहते.
एक 10 मिनटं आपण झाकून ठेवू बारीक गॅसवरती. 10 मिनटानंतर बघा रंग आला आहे मस्त रश्श्याला. कोथिंबीर टाकून झटपट अशी मटकीची आमटी तयार आहे. आता मी चवळी घेतली आहे. चवळी मी 4 ते 5 तास भिजत ठेवली होती. जर तुमच्याकडे मोठी चवळी असेल तर तुम्ही कुकरला 2 शिट्ट्या करून घ्या. मी फक्त भिजत ठेवली आहे, ह्याला कुकरला शिट्ट्या करून घेतल्या नाही आहेत कारण माझ्याकडे बारीक चवळी होती. आता तेलामध्ये जिरे, मोहरी, कांदा आणि कढीपत्ता छान परतून घेतला आहे. त्याच्यानंतर आपण आता याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. लाल तिखट 1 ते 1.5 चमचा, कांदा लसूण मसाला, हळद आणि मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले 1 चमचाभर, छान रंग येण्यासाठी. आणि भिजत ठेवलेली चवळी छान परतून झाल्यानंतर त्याला 1-2 मिनटं झाकून ठेवा. हे मस्त रंग आला आहे चवळीला. त्याच्यावरती टोमॅटो आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. टोमॅटो आपण वरतून टाकला आहे कारण चवळीला अशी काही वेगळीच चव नसते चवळीची, त्याच्यामुळे टोमॅटो वरून टाकला तर आंबट मस्त अशी चव लागते. तुम्ही ग्रेव्हीमध्येही टोमॅटो टाकू शकता. आणि गरम पाणी टाकायचं आहे. 3 ते 4 वाट्या गरम पाणी टाका, म्हणजे छान दाटसरपणा येईल. एक 10 मिनटं याला शिजून घेऊया. तुम्हाला माझ्या चारही आमट्या कशा वाटल्या तुम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.